पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळ चा भाग भांडवल 25 कोटी होतं. त्यासाठी इंदापूरचे आमदार, माजी मंत्री दत्तात्रय भरणे मामा यांच्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा, महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आजच ह्यांच्या प्रयत्नाला यश येऊन दादानी जो 25 कोटी भाग भांडवल होतं त्याचं 99 कोटी 99 लाख म्हणजे 100 कोटी भाग भांडवल केलंय. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष या नात्यानं व सर्व महाराष्ट्रातील धनगराच्या व मेंढपाळाच्या वतीनं दादांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व समाज बांधवाच्या वतीनं आभार मानतो की तुम्ही 100 कोटी भाग भांडवल केलं. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र उपाध्यक्ष या नात्यानं मी 100% महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मेंढपाळापर्यंत त्या 100 कोटीतला फुल नाही फुलाची पाकळी हर मेंढपाळापर्यंत कशी पोचील ह्याचा आम्ही महाराष्ट्रभर लोकसभा झाल्यानंतर दौरा काढून त्या मेंढपाळापर्यंत पोचेल असं आम्ही नियोजन करू.